निसर्ग केअर सेंटर वृद्धाश्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वयोवृद्धांना अन्नदान. नाशिक बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असणाऱ्या निसर्ग केअर सेंटर वृद्धाश्रमात यंग सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संदीप दोंदे यांच्या मार्गदर्शनातून उपाध्यक्ष विशाल दोंदे यांच्या हस्ते समस्त ज्येष्ठ वयोवृद्धांना अन्नदान व मिठाई वाटप करण्यात आले. महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी निसर्ग केअर सेंटर वृद्धाश्रमाच्या संचालिका सविता गायकवाड, संचालक अमोल गोपाळ गायकवाड यांच्या वतीने उपस्थित मान्यवर विशाल दोंदे सह शंकर भदरगे, भगवान जाधव, शांताराम खरे, यासीन शेख, सलीम शेख, बाळासाहेब अहिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. भारतातही जयंती नाचून नव्हे तर वाचून साजरी व्हायला हवी. माणूस म्हणून माणुसकीची जाण ठेवणे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जपण्याचा हा एक छोटासा प्रयत्न दिसून आला. उपस्थित निराधारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा जयघोष करत उपस्थित मान्यवरांचे अभिनंदन करून आभार प्रकट केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त यंग सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्था पाथर्डी फाटा निसर्ग केअर सेंटर या ठिकाणी सर्व वृद्धांना आम्ही जेवणाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि एक हा उपक्रम आम्ही असा ठेवला, डॉक्टर बाबासाहेबांच्या काहीतरी आपल्याला देणं आहे बाबां, तर हे जे आपले वृद्ध आहे त्यांचा आशीर्वाद लागला पाहिजे सर्वांना. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी यंग सम्राट बहुउद्देशीय सामाजिक संस्था, त्यांच्या संस्थेचं सामाजिक नाव आहे. ते संस्था कधी पण सामाजिक कार्य करण्यास अग्रेसर असते. विशाल भाऊ दोंदे हे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली विविध सामाजिक कार्य या संस्थेमार्फत केले जातात. तसेच आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त त्यांनी आपल्या निसर्ग केअर सेंटर वृद्धाश्रम येथे भोजनदान देऊन सामाजिक कार्य त्यांचं असंच कंटिन्यू चालू राहो हीच मी प्रार्थना करतो. धन्यवाद.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.